शासकीय रुग्णालयात सर्पदंशाचे औषध उपलब्ध ठेवा, केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिले निर्देश. BULDHANA जिल्ह्यातील प्रत्येक रुग्णालयामध्ये सर्पदंश आणि विषबाधा संदर्भातील औषधे पुरेशा प्रमाणात उपलब्ध ठेवा, असे निर्देश केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिलेत. केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या अध्यक्षतेखाली BULDHANA येथील जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहामध्ये एकोणीस जुलैला विविध विभागांची आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीदरम्यान आरोग्य विभागाचा आढावा घेताना उपरोक्त सूचना आरोग्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केल्यात. ते म्हणाले की सध्या खरीप हंगामाचे दिवस सुरू असून शेतात काम करत असताना शेतकरी, शेतमजूर यांना सर्पाने दंश केल्याच्या घटना घडतात. शिवाय पिकांवर कीटकनाशक औषध फवारणी करताना अनेक वेळा विषबाधा होण्याची शक्यता असते. तेव्हा अशा पीडित रुग्णांना तात्काळ औषधोपचार मिळणे फार गरजेचे असते. जिल्ह्यातील सर्व उपजिल्हा, ग्रामीण आणि प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सर्पदंश आणि विषबाधा संदर्भातील औषधांचा साठा उपलब्ध ठेवावा, असे निर्देश केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते आणि स्त्री रुग्णालयाचे प्रमुख डॉक्टर प्रशांत पाटील यांनी दिल्यात.